म्हणजे काय कार्यक्रम काय आहे आता नेमका?
कार्यक्रम अंबरवाडी क्षेत्र, अंबरवाडी क्षेत्रापासून हरिभक्त परायण वैकुंठवासी शिवरामबुवा आणि आपल्याच पंचक्रोशीमध्ये हरिभक्त परायण वेदांताचार्य महावैष्णव नथुराम बाबा केहाळकर बाबांच्या कृपा आशीर्वादाने मार्ग जाऊन गेले आधी दयानिधी संत ते, तेनेच पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. हरिभक्त परायण वेदांताचार्य महावैष्णव नथुराम बाबा केहाळकर बाबांच्या मार्गदर्शनाने आणि वैकुंठवासी शिवराम बाबा त्यांचेच सुपुत्र गुरुवर्य विठ्ठलबुवा महाराज आंबरवाडीकर यांच्या मार्गदर्शनाने हा दिंडी सोहळा हरिभक्तपरायण भगवान पांडुरंगाचे लढीवाळ भक्त श्री क्षेत्र नरसी नामदेवराया या नामदेवरायाच्या दर्शनासाठी ही संपूर्ण मंडळी निघालेली आहे. त्याकरिता आम्ही या ठिकाणी थांबलो आहोत. याच्यापेक्षा विशेष बोलायचं असेल तर हरिभक्तपरायण आपल्या श्री क्षेत्र देहू आणि माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज आळंदी क्षेत्र ज्ञानोबा तुकोबाच्या गजरामध्ये देहू क्षेत्र आणि आळंदी क्षेत्र यावरून जी परंपरा चालू आहे या भुवैकुंठामध्ये श्री क्षेत्र पंढरपूर, या पंढरपूर क्षेत्रामध्ये अनंत ब्रह्मांडनायक भगवान पांडुरंग परमात्मा आणि भगवान परमात्माच्या दर्शनाकरता ज्ञानोबा तुकोबाच्या गजरामध्ये आळंदी क्षेत्रावरून पंढरपूर क्षेत्रामध्ये दिंडी सोहळा जातोय. आणि त्याच परंपरेनं श्री क्षेत्र नामदेवराया भगवान पांडुरंगाचे लढीवाळ भक्त नामदेवराया हे नडशी क्षेत्र या क्षेत्राकरिता संपूर्ण परतवारी या निमित्ताने या आपल्या पंचक्रोशीतील दिंड्या जातात. तसेच बामणी, अंबरवाडी, त्याच्यानंतर आपली भोसी, त्याच्यानंतर हरिभक्तपरायण नथुरामबाबा केहाळकर त्यांच्या गावातून केहाळमधून अशा हा संपूर्ण दिंडी सोहळा नरसी नामदेवरायाच्या पांडुरंगाच्या त्या ठिकाणी एक केशवराजाचं मंदिर आहे. पुरातन नामदेवराय म्हणजे असे भक्त आहेत या मध्य प्रदेश, गुजरात, उत्तर प्रदेश या भागामध्ये त्यांनी वारकरी संप्रदायाची परंपरा घेऊन आपल्या खांद्यावर जे परमार्थ सिद्धी चौथी घेऊन आपुले हाती रिगाले भक्तिपंथी जगा देतो. वारकरी संप्रदायातील पहिल्या क्रमांकाचे संत शिरोमणी नामदेवराया या उत्तर प्रदेशामध्ये ज्यांनी भक्तिमार्गाचा एक मोठा वारसा किंवा एक त्यांचा उद्धवाचाच अवतार भगवान कृष्ण परमात्मा आणि भगवंताच्या सान्निध्यामध्ये ज्या उद्धवाने भागवत धर्माचा प्रसार केला, तोच प्रसार आपल्या पंचक्रोशीमध्ये असणार नडशी नामदेव येथे मंदिर आणि त्यात नामदेवरायानं उत्तर प्रदेशामध्ये संपूर्ण जे कार्य केलंय, तेच कार्य आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये चालू आहे.
आणि मला वाटतंय बाबा, दोन्ही मंदिराचा आणि उद्देशातून ही दिंडी निघत असेल. संताबाई म्हणून एक महात्मे आणि खाली ब्रह्मेश्वर मंदिर.
हो. हो.
वा वा. आता किती वेळामध्ये दिंडी पोहोच होईल आपल्या इथं?
दिंडी अगदी 10-5 मिनिटामध्ये आलेली आहे.
बरं बरं. किती वर्षापासून परंपरा आहे आपल्या इथे?
हे जवळजवळ 5-6 वर्षापासून चालू आहे. संताबाई बाबांच्या समकालीन संत होते.
नथुबाबाच्या?
हा, केळकर नथुराम बाबाच्या.
बर बर.
संताबाई एक मोठा महात्मा होऊन गेले. आणि यायला संपूर्ण जे मार्गदर्शन असेल तर हरिभक्त परायण आपले शिवराम बुवा अंबरवाडी येथून जे भक्तीचा अंकुर निघाला, तर माऊली समाधी श्री क्षेत्र आळंदी तिथपर्यंत, माऊलीच्या चरणापर्यंत भक्तीचा मार्गाचा जो वारसा आहे त्या आळकरांनी चालवला.
वा, धन्यवाद.
हा, एवढं बोलून मी सर्वांना धन्यवाद.
हरिभक्त पारायण बळीराम महाराज अंगलगावकर, रामानाचार्य कीर्तनकार, आज दिंडीच्या स्वागतासाठी बघू शकता आपण, एवढी मोठी अंगलगावची मंडळी आलेली आहे आणि दिंडी सुद्धा आलेली आहे अमरेश्वरची. बघा, आपण एकदा गजर करूया. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल नाथ भगवान की जय. चला बघा, घरा आले, घरा आले, घरा आले कृपावंत आणि पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ. त्या न्यायाने लागलीच दिंडी या ठिकाणी आलेली आहे, आपण बघू शकता. आता काही वेळेतच बघू शकता आपण, मोठ्या प्रमाणात महिला मंडळी या ठिकाणी स्वागतासाठी दिंडीच्या आलेली आहे आणि अतिशय गावकऱ्यांची स्वागताची आतुरता आहे. आणि रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा. प्रत्येकच गावाला दिंडीचे अशा प्रकारे स्वागत होत आहे आणि भक्त मंडळी मोठ्या प्रमाणात स्वागतासाठी आतुरता आहे. बघा, आपण बघू शकता. मला वाटतं इथं आता दिंडीचं चहापाणी आहे बघा आणि जेवण पण आहे नंतर पुरती, नाही का? अंबरवाडीहून हे प्रस्थान झालेलं आहे बघा, आपण बघू शकता. आणि आता दिंडी या ठिकाणी इसावलेली आहे. चहा पाण्याकरता नाही का दादा? कोणाकडे आहे चहा पाणी? कोण करत? प्रल्हाद भाऊ गोनेंद्रराव जायभाई यांचाच हा या ठिकाणी वस्ती आहे आणि लागलेच आता या ठिकाणी बिस्किट वारकऱ्याला देण्यात येत आहे, चहा पाणी देण्यात येत आहे, आपण बघू शकता.